नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत छान खमंग जाळीदार बेसनाचे झटपट होणारे धिरडे. त्यांना आपण बेसनाचे चिले पण म्हणतो. खूपच साधी, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. पण काहींचे धिरडे करताना ते तव्याला चिकटतात, कच्चे राहतात आणि व्यवस्थित जमत नाही. त्यासाठी मी काही टिप्सही सांगितलेले आहेत. घरात भाजीला काही नसेल किंवा सकाळचा तोच तोच नाश्ता करून कंटाळा आला असेल तर असा झटपट पोटभरीचा नाश्ता म्हणून बेसनाचे धिरडे तुम्ही करू शकता. हे धिरडे कमी साहित्यात झटपट तयार होतात. तेव्हा मुलांच्या टिफिनमध्ये, प्रवासासाठी, नाश्त्यासाठी हे बेसनाचे धिरडे उत्तम रेसिपी आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम धिरडे बनवण्यासाठी इथं मी एक मोठं बाउल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तर इथं मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ तुम्ही घरचं किंवा बाहेर विकत मिळतं ते घेतलं तरी चालेल. तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही घेऊ शकता. आता त्यात काही साहित्य आपण टाकून घेणार आहोत. तर इथं अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि 2 चिमूटभर हिंग घालायचं आहे. त्याने छान चव येते. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर आता हे साहित्य आपण पिठामध्ये चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये ओवा पण घालू शकता किंवा आणखी काही तुम्हाला आवडतील ते मसालेही तुम्ही टाकून घेऊ शकता. आता त्यामध्ये आपण 1 चमचा लसूण होता तो किसून घेतलेला होता, तो टाकून घेतलेला आहे. नंतर 1 चमचा आलंही किसून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. नंतर हिरवी मिरची घेतलेली आहे, साधारण 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून त्या टाकून घेतलेल्या आहे. नंतर एक मध्यम आकाराचा कांदा आहे तो बारीक चिरून तोही टाकून घेतलेला आहे. नंतर मूठभर कोथिंबीर घेतलेली होती, तिला बारीक चिरून ती टाकून घेतलेली आहे. आणि आता शेवटी एक पडीभर तेल मी यामध्ये ॲड करून घेतलं आहे. त्यामुळे आपले जे धिरडे आहेत ते खूप छान नरम पण होतात आणि बाहेरून असे क्रिस्पी येतात. आता हे सगळं जिन्नस मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे पिठामध्ये, असे एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून हे बॅटर तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकत हे बॅटर तयार करायचं आहे. आधी थोडंसं पाणी टाकायचं आणि पिठामध्ये गुठळ्या होणार नाही याची काळजी घेत ते व्यवस्थित मिक्स करत चालायचं आहे. तर असं थोडं थोडं पाणी टाकतच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं पातळ किंवा घट्टसर हवं असेल तसं तुम्ही करू शकता, पण जास्तही पातळ केलं तर मग ते व्यवस्थित जमत नाही आणि ते तव्याला चिकटतात. आता मी हे बघा, हे बॅटर व्यवस्थित तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तुम्हाला अजून थोडंसं जर पातळ हवं असेल तर फक्त 2 ते 3 चमचे पाणी टाकून घ्यायचं.
बॅटर तयार झालेलं आहे आपलं आणि आता आपण धिरडे बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी तो गॅसवर तवा गरम करायला ठेवून घेतलेला होता आणि तो व्यवस्थित गरम झाल्यानंतरच त्यावर 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित तव्यावर असं पसरवून घ्यायचं आहे आणि गॅस थोडा मोठाच ठेवायचा. जोपर्यंत आपण हे धिरडे टाकतो तोपर्यंत गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि तव्यालाही व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. हलकंसं गरम करायचं नाही तर व्यवस्थित कडक गरम करून घ्यायचं, म्हणजे तवा व्यवस्थित तापला पाहिजे. आणि त्यानंतर त्यावर असं बॅटर टाकायचं. मी 2 पळ्या बॅटर टाकून घेतलं आणि त्याला असं पसरवून घ्यायचं आहे. नंतर गॅसची फ्लेम आपण लो करून घेणार आहे. तर हे असं व्यवस्थित पसरवल्यानंतर त्यावर आता आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. म्हणजे आजूबाजूला असं कडेला तेल सोडायचं, म्हणजे जी खालची बाजू असते ती खरपूस अशी व्यवस्थित भाजली जाते आणि काढायच्या वेळेस ती अलगद निघते. आता आपण त्याला थोडंसं वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी त्यावर झाकण ठेवून घेतलं आहे आणि 1 मिनिटापर्यंत त्याला अशी वाफ देऊन घ्यायची. मस्त वाफेवर ते शिजलं जातं आणि आता बघू शकता त्याचा कलरही चेंज झालेला आहे आणि अलगदच लगेच निघून गेलेला आहे. अजिबात ते तव्याला चिकटलेलं नाही आहे. तर त्यासाठी एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची जोपर्यंत आपण धिरडे टाकत नाही, बॅटर टाकत नाही तोपर्यंत. आणि नंतर गॅसची फ्लेम लो ते मीडियम ठेवून घ्यायची. नंतर त्यावर झाकण ठेवून व्यवस्थित ते होऊ द्यायचं आणि नंतरच काढायचं. तर आता बघा एका बाजूने मस्त खरपूस असं भाजलं गेलेलं आहे. आता मी दुसऱ्या बाजूनेही पलटवून त्यावर तेल टाकून घेतलेलं होतं. आता बघू शकता आता मी हे धिरडं काढून घेतलेलं आहे आणि बघा किती छान कलर आलेला आहे. मस्त असं धिरडं तयार झालेलं आहे. आणि आता दुसरंही धिरडं मी असंच बनवून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी थोडीशी मोठी करून घेतलेली होती. नंतर तव्यावर ते बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता ते तव्यावर पसरवताना तुम्हाला जाड बारीक जसं धिरडं हवं तसं तुम्ही ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं, पण पटापट पसरवायचं नाहीतर ते लगेच घट्टसर होऊन जातं. आणि मी त्याच्यानंतर त्याच्या आजूबाजूला कडेला तेल सोडून घेतलेलं होतं आणि झाकण ठेवून 1 मिनटं वाफ देऊन घेतलेली होती. आता बघा अलगद असं हे व्यवस्थित धिरडं निघतं, अजिबात चिकटत वगैरे नाही. तर तुम्ही असं नाश्त्यासाठी हे धिरडं एकदम झटपट बनवू शकता आणि कमी साहित्यातही लगेच बनतं. तुम्हाला यामध्ये टोमॅटो, शिमला मिर्च वगैरे काही टाकायचं असेल तर तेही टाकू शकता. मुलं जे भाज्या खात नसतील ते तुम्ही बारीक कट करून किंवा मिक्सरमधनं फिरवून तेही ॲड करू शकता. त्यामुळे मुलं ते आवडीने खातील आणि त्यांना कळणारही नाही. आता बघा दुसरं धिरडंही अलटून पलटून व्यवस्थित मी भाजून घेतलेलं आहे आणि आता बघा किती छान दिसतंय. तुम्ही यामध्ये तेलाऐवजी तूपही टाकू शकता.
आता मी हे धिरडे तयार झालेले आहेत आणि सर्व करून घेणार आहे. तर एका प्लेटमध्ये या पद्धतीने मी सर्व करून घेतलेले आहे आणि त्यासोबत तुम्ही टोमॅटो केचप किंवा दही किंवा हिरवी शेंगदाण्याची चटणीही करू शकता. तुम्हाला जे योग्य वाटेल किंवा आवडेल ते तुम्ही ते खाऊ शकता. एकदम छान पोटभरीचा असा हा नाश्ता आपला तयार होतो. आता मी तुम्हाला एक धिरडं तोडून दाखवते. तर मस्त असं वरतून खरपूस असं भाजलं गेलेलं आहे, एकदम क्रिस्पी असं झालेलं आहे आणि आतून मस्त नरम आपलं धिरडं तयार आहे. तर तुम्ही असं केचप सोबत खाऊ शकता. एक वेळा मी सांगितलेल्या पद्धतीने करून बघा आणि नक्कीच तुमचे धिरडे कधीच तव्याला चिकटणार नाहीत किंवा कच्ची राहणार नाहीत. मुलं आवडीने खातील. दोन पाहुणे घरी आल्यावरही तुम्ही हे झटपट धिरडे बनवून त्यांना नाश्त्यासाठी देऊ शकता किंवा दुपारच्या नाश्त्यासाठी किंवा जेवणाबरोबरही तुम्ही हे धिरडे करू शकता. खूप छान लागतात. एक वेळा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.